नमस्कार सर्वांचे RG academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आजच्या व्हिडिओमधील आपण शब्दांच्या जातीमधील क्रियापद हा प्रकार पाहणार आहोत. म्हणजेच क्रियापद व त्याचे उपप्रकार आपण एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून ठेवा. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दास क्रियापद असे म्हणतात. क्रियापद म्हणजे काय हे अगोदर लक्षात घेतलं पाहिजे. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दास क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, गाय दूध देते, आम्ही परमेश्वराची पूजा करतो, राम काम करतो, मुले हॉकी खेळतात. समजा गाय दूध एवढंच वाक्य असेल तर त्याचा अर्थ पूर्ण होतो का? तर नाही. मग देते, पूजा करतो, काम करतो, हॉकी खेळतात हे काय आहेत तर क्रियापदे आहेत. देते, करतो, करतो, खेळतात. राम काम करतो, करतो हे काय आहे तर क्रियापद आहे. चला तर पुढील त्याचे क्रियापदाचे उपप्रकार पाहूयात. पहिला उपप्रकार आहे क्रियापदाचा सकर्मक क्रियापद. ज्या वाक्यामध्ये कर्म आहे अशा वाक्यास सकर्मक क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, राम पत्र लिहितो, आई चहा करते, तिने केळी आणली. विद्यार्थ्यांनो, सकर्मक म्हणजे काय तर कर्म. कर्म म्हणजे काय तर काम. वाक्यामध्ये काहीतरी काम करतोय असं दर्शवत असेल तर सकर्मक क्रियापद होतं, म्हणजेच सकर्मक क्रियापद असतं. काम म्हणजे पत्र लिहितो, चहा करते, केळी आणली हे काय आहेत तर सकर्मक क्रियापदाची उदाहरणे आहेत. पुढील प्रकार आहे दुसरा अकर्मक क्रियापद. ज्या वाक्यात कर्म नाही त्या वाक्यात अकर्मक क्रियापद असे म्हणतात. मग उदाहरणार्थ, तो मोठ्याने हसतो, कानात वारे शिरले, श्र श्रावणीला थंडी वाजते. तर विद्यार्थ्यांनो, हसलो, रडलो, पडलो, कावळे उडाले, चिमण्या उडाल्या हे हे काय आहेत तर हे अकर्मक क्रियापदे आहेत. यामध्ये काही काम आहे का? नाही. तो मोठ्याने हसतो यामध्ये काही क्रिया आहे का? का काम कर्म आहे का? नाही. श्रावणीला थंडी वाजते याच्यामध्ये काही कर्म आहे का? तर नाही. म्हणून ही अकर्मक क्रियापदाची उदाहरणे आहेत. पुढील प्रकार आहे तिसरा द्विकर्मक क्रियापद. ज्या वाक्यात दोन कर्म आलेले असतात तेव्हा अशा वाक्यातील क्रियापदास द्विकर्मक क्रियापद म्हणतात. टायपिंग मिस्टेक आहे इथे, द्विकर्मक क्रियापद असे म्हणतात. आणि उदाहरणे आहेत, आजीने नातवाला गोष्ट सांगितली, रामाने मित्राला पुस्तक दिले, तिने भिकाऱ्याला पैसे दिले. द्विकर्मक म्हणजेच काय तर दोन कर्म म्हणजेच द्विकर्म. मग आजीने नातवाला गोष्ट सांगितली, नातवाला आणि काय सांगितली? गोष्ट सांगितली. पुढील चौथा उपप्रकार आहे उभयविध क्रियापद. जी क्रियापदे सकर्मक व अकर्मक अशा दोन्ही पद्धतीने वापरले जातात त्याला उभयविध क्रियापद असे म्हणतात. म्हणजे सकर्मक ही आणि अकर्मक ही. त्याचे बोट कापले, कापले, त्याने बोट कापले, रामाने धनुष्य मोडला. मग हे काय आहेत? कशाची? उभयविध क्रियापदाची उदाहरणे आहेत. म्हणजेच जी क्रियापदे सकर्मक व अकर्मक अशा दोन्ही पद्धतीने वापरले जातात त्यालाच उभयविध क्रियापद असे म्हणतात. पुढील प्रकार आहे पाचवा, संयुक्त क्रियापद. ज्या वाक्यामध्ये धातू प्लस सहाय्यकारी क्रियापद याचा उपयोग केला जातो त्यास संयुक्त क्रियापद असे म्हणतात. म्हणजेच उदाहरणार्थ, मुले खेळू लागली, त्याची गोष्ट लिहून झाली, हा आंबा खाऊन टाक. काय आहेत ही संयुक्त क्रियापदे आहेत. लागली, झाली, टाक. चला तर पुढील क्रियापदाच्या उपप्रकाराकडे वळूयात. पुढील आहे प्रयोजक क्रियापद. वाक्यामध्ये एखादी क्रिया करण्यासाठी जर एखादा बाह्य घटक प्रेरित करत असेल तर त्यास प्रयोजक क्रियापद असे म्हणतात. उदाहरण घेऊयात म्हणजे तुमच्या लक्षात येईल. राम कुत्र्याला पळवतो. राम काय करत आहे? कुत्र्याकडून पळवून घेत आहे. दुसरं उदाहरण आहे आई मुलांना झोपवते. तिसरं उदाहरण आहे शिक्षक मुलांना बसवतात. शिक्षक मुलांकडून क्रिया करून घेत आहेत, आई मुलांकडून क्रिया करून घेत आहे, राम कुत्र्याकडून क्रिया करून घेत आहे, म्हणून प्रयोजक क्रियापद. पुढील सातवा उपप्रकार आहे शक्य क्रियापद. एखादी क्रिया करण्याची कर्त्याला शक्य असते असे ज्या क्रियापदापासून व्यक्त होते त्यास शक्य क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ, आता मुलांना खेळवते, मुलांना आता बसवते, बाबांना आता चालवते. मग हे काय आहे तर शक्य म्हणजे मुलां शक्यता आहे की ही क्रिया किंवा ही गोष्ट करण्याची शक्यता आहे, ज्यातून व्यक्त होते त्यांना शक्य क्रियापदे असे म्हणतात. पुढील आहे आठवा उपप्रकार क्रियापदाचाच अनियमित क्रियापद. याची व्याख्या पाहूया. नावाप्रमाणेच याची व्याख्या आहे, ज्या क्रियापदापासून धातू निश्चितपणे सांगता येत नाही अशा क्रियापदांना अनियमित क्रियापदे म्हणतात. उदाहरणार्थ, असे वागणे बरे नाही, मला पुस्तक पाहिजे, बाबा ऑफिसात नाहीत. म्हणजेच काय तर अनियमित म्हणजे सांगता येत नाही की हे कशासाठी आली आहेत. अनियमित क्रियापदे, बरे नाही, पुस्तक पाहिजे, बाबा ऑफिसात नाहीत, कोणतं पुस्तक पाहिजे, बाबा ऑफिसमध्ये नाहीत, कोणत्या ऑफिसमध्ये नाहीत, म्हणजे याच्यातून काहीच उल्लेख नाहीये. पुढील आहे नववा उपप्रकार भावकर्तृक क्रियापद. काही वाक्यात क्रिया करणारा कर्ता असावा लागतो, परंतु काही वाक्यात तो क्रियापदात मावलेला असतो, म्हणून काही वाक्यात किंवा अशा वाक्यास अशा क्रियापदांना भावकर्तृक क्रियापद असे म्हणतात. आज दिवसभर सारखे मळमळते, गडगडते. पुढील उदाहरण आहे गावी जाताना वडगावाजवळ उजाडले. कोणत्या गावी जाताना वडगावाजवळ उजाडले, त्याच्यामुळे भावकर्तृक क्रियापद होते. पुढील आहे दहावा क्रियापदाचा उपप्रकार करणरूपी क्रियापद.
ज्या क्रियापदांना होकार दर्शवितात त्यांना करणरूपी क्रियापद असे म्हणतात. नीट लक्षात ठेवा व्याख्या. उदाहरणार्थ नेहमी खरे बोलावे, सतत अभ्यास करावा. तर काय आहे याच्यामध्ये दर्शवलेलं? ज्या क्रियापदांना होकार, नेहमी खरे बोलावे, सतत अभ्यास करावा, ही करणरूपी क्रियापदाची उदाहरणे आहेत. मग याच्यावरच आधारित पुढील आहे अकरावा अकरणरूपी क्रियापद. ज्या क्रियापदापासून नकार दर्शविलेला असतो त्यास अकरणरूपी क्रियापद असे म्हणतात. आणि उदाहरण आहे कधीही खोटे बोलू नये, उन्हात फिरू नये, म्हणजे नकार, धूम्रपान करू नये. ज्या गोष्टींमधून नकार दर्शविलेला असतो त्यास अकरणरूपी क्रियापद असे म्हणतात. धन्यवाद. आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करून घ्या.